औंढा नागनाथ तालुक्यातील शिरला शिरला तांडा भागात शेती पिकांचं प्रचंड मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. शेतीतील तळहाताच्या फोडाप्रमाणे जपलेले उभे पीक चक्क मागच्या तीन दिवसापासून पावसानं थैमान घातल्यानं जमीनदोस्त झालंय. तात्काळ प्रशासनाने पंचनामे करावेत, नुकसान झालेल्या भागाची पाहणी करून तात्काळ शेतकऱ्यांना मदत द्यावी अशी माफक अपेक्षा शेतकरी वर्गातून केली जाते. शिरला शिवारातील गट नंबर छप्पन्न मधील विठ्ठल झिपा जाधव या शेतकऱ्याच्या शेतातील तर संपूर्ण पिके जमीनदोस्त झाल्यानं तात्काळ पंचनामे करून तात्काळ मदत मिळण्याची मागणी जाधव या शेतकऱ्याने केली आहे.
माझं नाव विठ्ठल झिपा जाधव, विठ्ठल झिपा जाधव, राहणार शिर्ला तांडा. माझी दोन एकर कपास झाडं चक वा उद्ध्वस्त झालेली आहे. लहान लेकरासारखं द्यायला जपलो आता बसरो, आता पूर्ण म्हणजे असे सवान झालेली आहेत बा, म्हणजे एकही झाड उभं दिसणार नाही रानामध्ये, सगळं खरडून गेलं आहे, काही राहिलं नाही. जमिनीची मोठी आर्थिक नुकसान झाली. आमची ही तक्रार सरकारनं मान्य करावी. आम तीन हजारच्या जवळपास झाडं गेली आहेत आणि ही याचा प लवकरात लवकर पंचनामे करावेत आणि हे पाहावे.
मागच्या तीन ते चार दिवसापासून हिंगोली जिल्हा भर भरात पावसानं थैमान घातलंय. यामध्ये शेती पिकांचं प्रचंड मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. औंढा नागनाथ तालुक्यातील शिरला शिरला तांडा यासह विविध भागात देखील या पावसानं शेती पिकांचं नुकसान झाल्यानं तात्काळ पंचनामे करून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्याची मागणी शेतकरी वर्गातून केली जाते.
त्या गावामध्ये जवळपास कापूस, सोयाबीन, तूर, हळद हे जवळपास सत्तर ते ऐंशी टक्क्यानं नुकसान झाले आत्तापर्यंत. म्हणजे जवळपास पूर्ण कापसाची झाडं उंबळली आहेत, तुरीचं सुद्धा उंबळे, जे मुगाच्या ज्या शेंगा आता सध्या आलेल्या आहेत त्या पूर्णपणे सत्तर ते ऐंशी टक्के म्हणजे पूर्ण असं शेतकरी असा भायाभूत झालेला आहे. श शेतकऱ्याला काय करावं, काय अशी स प परिस्थिती झाली. सरकारला आमची एवढीच विनंती आहे की लवकरात लवकर दुष्काळ जाहीर करावं, नाहीतर शेतकरी सरळ साहेब देशधोडीला लागल्याशिवाय राहणार नाही. तसा तर नव्वद टक्के लागलाच, पण तरी पण सत्तर ते ऐंशी टक्के शेतकऱ्याचं नुकसान झालं आहे. अजून जर दहा टक्के काहीतरी आता जर उर हे झाली तर येणार, नाहीतर काहीही खरं नाही शेतकऱ्याचं सध्यापर्यंत.
ज्ञानेश्वर बाबूराव कुरे, राहणार शिर्ला येथून बोलतो. माझी एवढीच विनंती आहे सरकारला की चार पाच दिवस झालं पूरग्रस्त नदी नाले चक एक झाली तर तरी शेतकऱ्यांचं भ लय नुकसान झाले. कापूस, तूर, सोयाबीन, हळद या पिकामध्ये पाणीच पाणी साचलेलं आहे. चार पाच दिवस झालं सारखं पाणी चालू आहे. तर सरकारला मग एवढीच विनंती आहे की सरकारनं पंचनामे करावेत, शेतकऱ्यांचे आर्थिक मदत करावी.
माझं नाव मच्छिंद्र नारायण मोहिते, गाव शिरला, तालुका औंढा, जिल्हा हिंगोली. आज या पावसा दोन चार दिवस झाले जे मुसळधार पाऊस चालू आहे, त्याच्यामध्ये एवढं नुकसान झालं आहे. नदी ओढे एक नाले एक झालेत आणि ते पाणी पावसाचं नद्या फुटून शेतामध्ये गेले. त्याच्यामुळे ते सगळा कापूस दोन ते तीन हजार जवळपास दहा एकरचा एरिया जवळपासचा गेला आहे आमचा तिकडला.
गेल्यामुळं काय झालं, एवढं झालं त्या झाडाला आम्ही अक्षरशः सकाळी पाहिले, आम्ही त्याला लेकराप्रमाणे जपलं आहे, त्याला खत, त्याला फवारणी हे केलं आहे, एवढा पैसा म्हणजे याजानं काढून आम्ही त्याला हे केले. आणि आता ते सगळं पडल्यामुळं आम्हाला असं नर्वस झालो आम्ही सगळेजण की आम्हाला असं काय करावं काय समजन झालं. आता एवढा पैसा तर गेला आहे, आता आर्थिक एवढं नुकसान झालं आहे, आता काय करावं. तेच आम्हाला वाटतं की बाबा सगळ्या शेतकऱ्याला असं वाटायला की बाबा की शासनानं आमची दखल घ्यावं, काहीतरी आम्हाला मदत करावं. आम्ही सगळे आता हतबल झालोत बघा. आमच्याकडे आता डबल हे करायला पैसे नाहीत, काही नाही, सगळा पैसा आम्ही त्याला घालून बसलो बघा.
शेतकऱ्यांनी तळहाताच्या फोडाप्रमाणे जपलेलं पीक, यातच आतापर्यंत झालेला खर्च आणि पावसानं थैमान घातल्यानं शेतकऱ्यांचं झालेलं प्रचंड नुकसान हे भरून निघणार नसलं तरी शासनाने आता नुकसान झालेल्या भागाची पाहणी करून तात्काळ पंचनामे करीत आर्थिक मदत करावी हीच माफक अपेक्षा शेतकरी वर्गातून केली जाते. उमेद चक्कर, प्रवाह नेटवर्क, हिंगोली.